आणि ही जी संपूर्ण माहिती आहे प्रवासाची ते मी एक सामान्य प्रवासी आणि एक स्वतंत्र ब्लॉगर आणि एक एस टी प्रेमी म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवस झालं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नव्हता, तर इथून पुढे येईल. जर आठवड्याला एक ते दोन व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आता मी आलो आहे pandharpur बसस्थानक येथे आणि इथूनच आपला प्रवास सुरू होणार आहे स्वारगेटला जाण्यासाठी. तर बघू आपल्याला कोणती बस मिळते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता तुम्हाला पंढरपूरचं बसस्थानक दाखवतो कसं आहे ते. तर हे आहे पंढरपूरचं बसस्थानक, तुम्ही बघू शकताय, हे आहे पंढरपूरचं बसस्थानक. तर विठू माऊलीचं दर्शन घेऊन आज आपण निघालो आहोत पुण्याकडे. चला तर मग सुरुवात करूया आजचा आपला प्रवास. बघू कसा होतोय आजचा आपला पुण्यापर्यंतचा प्रवास. तर मित्रांनो, मी आता उभा आहे सोलापूर जिल्ह्यातील सर्वात गजबजलेल्या आणि महत्त्वाच्या अशा बसस्थानकावर, म्हणजेच पंढरपूरच्या बसस्थानकावर. हे केवळ एक बसस्थानक नाही तर लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेचे प्रवेशद्वार आहे. pandharpur हे महाराष्ट्राचे दक्षिण काशी मानले जाते, त्यामुळे येथे वर्षभर आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी एकादशी वारीनिमित्त येथे हजारो बसेसची ये जा असते. इथून pandharpur बसस्थानकामधून पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि अगदी कर्नाटक सीमेपर्यंत जाणाऱ्या बसेस अगदी सहजरित्या इथून उपलब्ध होतात. येथील एस टीच्या अनाऊन्समेंटमध्ये पण एक वेगळीच भक्ती आणि आपुलकी जाणवते. वारीच्या काळात येथे प्रचंड गर्दी असते, पण एरवी सुद्धा हे बसस्थानक लालपरीने गजबजलेले असते. आणि ही माहिती मी एक प्रवासी म्हणून आणि एस टी प्रेमी म्हणून माझ्या अनुभवातून देत आहे. मित्रांनो, pandharpur हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे लांबून येणाऱ्या भाविकांची आणि प्रवाशांची सोय व्हावी म्हणून बसस्थानक परिसरातच येथे एक सुलभ शौचालय आहे. तुम्ही बघू शकताय, हे आहे सुलभ शौचालय आणि इथे आंघोळीची वगैरे सोय, सगळी सोय उपलब्ध आहे इथे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आंघोळीची सर्वात उत्तम सोय करण्यात आलेली आहे. जर तुम्ही प्रवासावरून आले असाल तर तुम्ही इथे आंघोळ करून पुढचा प्रवास करू शकता किंवा विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ शकता. तर मित्रांनो, मी जी माहिती सांगत आहे, जी म्हणजे उदाहरणार्थ वेळ, मार्ग आणि तिकीट दर, ही जी संपूर्ण माहिती आहे ती माझ्या वैयक्तिक प्रवासाच्या अनुभवावर आधारित आहे. तर आता वाजले साडे अकरा आणि आपली बस आहे सव्वा बारा वाजता. तर चला तर मग तोपर्यंत काही चहा चहा वगैरे किंवा नाश्ता वगैरे करूया. तर एक चहा घेतलाय आणि pandharpur बसस्थानकावरचा चहा म्हणजे खरंच एक नंबर चहा आणि प्रवासामध्ये चहा घेणं म्हणजे खूप महत्त्वाचा भाग आहे. चहा म्हणजे प्रवासामध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे. चला तर मग या चहा प्यायला. तर चहा वगैरे घेतलेला आहे आणि तुम्हाला अंतर सांगतो किती आहे पंढरपूर ते स्वारगेट पुणे. तर दोनशे दहा ते दोनशे वीस किलोमीटर अंदाजे अंतर आहे आणि लागणारा वेळ आहे, आपण Laalpari जाणार आहोत त्यामुळे पाच ते सहा ला तास तास लागतात जाण्यासाठी पुण्याला. तर आपली बस आहे सव्वा बारा वाजता, तर आपण अंदाजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचू असा अंदाज आहे. तर बघू किती वेळ लागतो, तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बसचा मार्ग सांगतो तुम्हाला काय असणार आहे आपल्या. तर आपल्या बसचा मार्ग असणार आहे पंढरपूर, वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण, Jejuri, saswad, हडपसर, स्वारगेट पुणे, नवीन शिवाजीनगर, त्यानंतर नवीन शिवाजीनगरमधून मग डायरेक्ट चिंचवड, असा काही आपल्या बसचा मार्ग असणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा आषाढी वारी असते, जेव्हा कार्तिकी वारी असते किंवा मोठमोठे एकादशी असतात, त्यावेळेला इथे खूप गर्दी असते मुख्य बसस्थानकावरती. त्यामुळे अजून एक बसस्थानक आहे चंद्रभागा बसस्थानक म्हणून आहे. मुख्य बसस्थानकाव्यतिरिक्त अजून एक बसस्थानक आहे चंद्रभागा बसस्थानक. ते ह्या वारी वारीच्या दरम्यान गर्दी असते खूप, त्यावेळेला ते बसस्थानक कार्यरत असते. आणि तो तर फायनली बस भेटली आहे आपल्याला आणि जागा पण भेटली आहे, अगदी अगदी शेवटी जागा भेटलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि गर्दी खूप होती बसमध्ये, त्याच्यामुळे समोरचा जो व्ह्यू आहे बस येण्याचा तो काढला नाही. तर जेव्हा बस थांबेल जेवणासाठी पुढे, तेव्हा मग तुम्हाला मी समोरचा जो व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवेल. तर आपली बस निघते पंढरपूर बस स्थानकामधून. स्वारगेट आहे आणि तिकीट किती आहे स्वारगेटचं? तीनशे त्रेसष्ट. ऑनलाईन करतो. तर पंढरपूर ते स्वारगेट तीनशे त्रेसष्ट रुपये तिकीट दर आहे. तर आता आपण आलो आहोत वेळापूरमध्ये आणि टाइम झाला आहे एक वाजून पंधरा मिनिटे.
तर वेळापूर नंतर आता आपण माळशिरसमध्ये पोहोचलो आहोत आणि माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचं ठिकाण आहे आणि इथली बाजारपेठ खूप मोठी आहे. आणि माळशिरसमध्ये आपली बस पो पोहोचली आहे एक वाजून चाळीस मिनिटांनी. तर माळशिरस पार केल्यानंतर आता आपण नातेपुतेमध्ये पोहोचलो आहोत. तर दोन वाजून पाच मिनिट झालेत आता आणि आपली बस पोहोचली आहे नातेपुते बस स्थानकामध्ये. बाजूला एक शिवशाही बस लागली आहे, तुम्हाला दाखवतो. तर आता इथून पुढे आपल्याला फलटण लागणार आहे आणि इथून पुढे आपला प्रवास फलटणकडे सुरू होणार आहे. आणि आपली बस निघते नातेपुते बस स्थानकामधून.
शेजारी शेजारी उभारून हौस आहे बुवा माणसाला तर.
तर माळशिरस आणि नातेपुते पार केल्यानंतर आता आपण आलो आहोत फलटणमध्ये आणि फलटणमध्ये आपली बस पोहोचली आहे तीन वाजता. आणि फलटण हे सातारा जिल्ह्यातील एक विकसित शहर असून येथील राजवाडा आणि मंदिर खूप प्रसिद्ध आहे. गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी फुल झालेली आहे बस.
फलटण नंतर आता आपली बस पोहोचली आहे लोणंदमध्ये आणि टाइम झाला आहे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे. आणि आता लोणंद गाव संपल्यानंतर ना आपण सातारा जिल्हा सोडून पुणे जिल्ह्यात प्रवेश करू आणि आपली बस निघते लोणंद मधून.
एक फुल ऑफर ऑनलाईन घ्या. एक फुल ऑफर.
तर आता आपण आलो आहोत नीरा बस स्थानक येथे. बघू शकता, हे आहे नीरा बस स्थानक. तर आता आपण नीरामध्ये आलेलो आहोत आणि आता चार वाजलेत आणि इथून पुढे आपल्याला Jejuri लागेल. तर मागच्या बाजूला तुम्ही पाहिलं असेल नीरा नदीचा पूल. तर वारीच्या काळामध्ये या भागात खूप महत्व असतं आणि तो नदीवरचा जो विस्तीर्ण पूल होता तो खरोखरच खूप सुंदर दिसतो. तर नीरा हे गाव पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा या सीमेवर वसलेले आहे आणि नीरा नदी ओलांडली की सातारा जिल्हा संपतो आणि पुणे जिल्ह्याची हद्द सुरू होते. आणि नीरा हे गाव गुळाच्या बाजारपेठेसाठी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तर आपली बस निघते नीरामधून. तर खिडकीच्या बाहेर बघू शकता तुम्ही, डोंगर वगैरे बघू शकता तुम्ही.
आम्ही इकडे पुण्याला चाललोय. मग बोलते का मला दुसरा?
सह्याद्रीच्या कुशीतून धावणारी आपली ही Laalpari आणि हा निसर्ग खरोखरच मन प्रसन्न करतोय.
तर तुम्ही बघू शकताय, हे आहे Jejuri च्या खंडोबाचं मंदिर आणि ऐतिहासिक गड दिसत असेल तुम्हाला. तर इकडे बस स्थानकाचं काम चालू आहे. इथून तुम्हाला मंदिर दिसत असेल वरच, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आता आपण आलो आहोत Jejuri मध्ये आणि टाइम झाला आहे चार वाजून चाळीस मिनिटे. साडेबारा वाजता आपली pandharpur मधून निघालेली बस चार वाजून चाळीस मिनिटांनी Jejuri मध्ये पोहोचली आहे. Jejuri बस स्थानकापासून जे मंदिर आहे खंडोबाचं मंदिर तुम्हाला खूप जवळ आहे, तुम्ही अगदी पायी चालत देखील जाऊ शकता. बस निघते Jejuri बस स्थानकामधून. आता थांबली आहे जेवणासाठी, एक दहा पंधरा मिनिटांचा ब्रेक झाला आहे आणि pandharpur मधून निघाल्यापासून बस आपली थांबली नव्हती जेवणासाठी, तर इथे थांबली हॉटेल आशीर्वाद म्हणून आहे. तर बघू काय मिळतं इथं जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी. तर मी काय आता नाश्ता वगैरे करणार नाहीये, मी फक्त आता चहा घेणार आहे. कारण चला तर मग पहिला फ्रेश वगैरे होऊया आणि मग एक चहा घेऊया. आणि बघू शकता हे आहे हॉटेल आईसाहेब, एसटीचा अधिकृत थांबा आहे आणि ही आहे आपली बस. फ्रेश होऊया आणि मग एक चहा घेऊया. फ्रेश वगैरे झालो आहे, चला तर मग एक चहा घेऊ. तर एक कुपन घेतले चहासाठी दहा रुपये. चहा द्या.
तर एक चहा घेतला आहे आणि प्रवासामध्ये चहा खूप महत्त्वाचा असतोय. प्रवासातील थकवा घालवण्यासाठी चहा खूप महत्त्वाचा असतोय. तर मग या चहा प्यायला लागले. बघू शकता तुम्ही, कवठे महांकाळ वल्लभनगर मार्गे विटा फलटण पुणे स्टेशन असं काही आपल्या बस ह्या बसचा मार्ग आहे. आणि आपली बस उभी आहे साईडला आणि ही आहे आपली बस ज्या बसने आपण प्रवास करतोय. आणि तुम्ही आपल्या बसचा मार्ग बघू शकताय, पंढरपूर, फलटण आणि पिंपरी चिंचवड असं काय बस बसचा आपल्या बोर्ड फलक आहे. ही बस पुढे पिंपरी चिंचवडकडे जाते. तर बाजूला अजून एक बस लागली आहे पंढरपूर पुणे, बघू शकताय तुम्ही. तर आता पाच वाजले आहेत आणि बघू आता आपली बस आता किती वाजता पोहोचते स्वारगेटला. पुढे ट्रॅफिक लागेल की नाही काय माहिती, बघू किती वेळ लागतोय. आणि ही जी संपूर्ण माहिती आहे प्रवासाची ते मी एक सामान्य प्रवासी आणि एक स्वतंत्र ब्लॉगर आणि एक एस टी प्रेमी म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. जर कधी तुम्ही Jejuri मार्गावरून स्वारगेटला जाण्यासाठी, पुणे मार्गावर जाण्यासाठी कधी प्रवास करत असाल तर इथे आईसाहेब हॉटेल म्हणून एक आहे आणि त्यासमोरच इथं कलाकंद मिळेल तुम्हाला, इथे बघू शकता तुम्ही. आणि ह्याची जी चव आहे ती खरंच एक नंबर आहे, अगदी घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे. आणि जर तुम्ही कधी इथे आलात तर एक अगदी एक वेळ अवश्य खरेदी करा. तुम्ही काय सांगाल कलाकंदाबद्दल?
काय घरगुती आपण चांगलं बनवतोय, घरचा माल आहे. बस.
अवश्य खरेदी करा एक वेळेस आल्या.
माझ्या पण गाण्याचं मी कुठे काय केलं? हम्म? त्याच्यासाठी तुला ओरडत होतो मी, हात नको लावू इकडे, हात इकडे, हात नको लावू.
तर आपली बस पोहोचली आहे आता saswad मध्ये. तर आपली बस आता saswad मध्ये आले आणि साडेपाच वाजलेत आणि आता आपली बस निघते saswad बस स्थानकामधून. तुम्ही बघू शकताय हे आहे saswad चं बस स्थानक आणि इथून आपली बस निघते आता पुण्याच्या दिशेने.
आम्हाला जायचं नाही त्यांच्या काय पण नाही बाबा. त्याच्यामुळे दुसरं काही नाही. गेल्या बारीने खूप
तर आता आपण आलो आहोत हडपसरमध्ये आणि टाइम झाला आहे सहा वाजून तीस मिनिटे. तर फायनली आपण पोहोचलो आहोत स्वारगेटमध्ये. आणि तर आता वाजलेत सात, म्हणजे साडेबारा वाजता pandharpur मधून सुरू केलेला प्रवास हा स्वारगेटमध्ये आपला संपतोय. आणि जवळपास आपल्याला पावणे सात तास लागले इथपर्यंत येण्यासाठी. सहा सहा तास पंचेचाळीस मिनिटे झाली, वेळ झाला आपल्याला इथेपर्यंत येण्यासाठी. आणि आज या शेवटच्या सीटवरून प्रवास करून जाणवलं की किती जरी नवीन आधुनिक गाड्या आल्या तरी आपल्या लालपरीची सर कोणत्याच गाडीला येणार नाही. आणि खरंच हा प्रवास खूप अविस्मरणीय होता. आणि तर हे आहे स्वारगेटचं बस स्थानक. स्वारगेट बस स्थानकावरील सात वाजताचा परिसर तुम्ही बघू शकताय. तर मंडळी, आपला पंढरपूर ते स्वारगेट हा प्रवास इथे संपतोय स्वारगेटमध्ये. आणि खरंच खूप खास झाला प्रवास आपला. आणि भेटूया पुढच्या एका खास प्रवासामध्ये. तोपर्यंत चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या एका नवीन प्रवासामध्ये.